पलूस तालुक्यातील खंडोबाचीवाडी येथील एका पोल्ट्री फार्मच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्डा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने छापा टाकून उद्ध्वस्त केला आणि या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या नऊ जणांवर कारवाई करून रोकड, मोबाईल, वाहने असा एकूण सहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पलूस तालुक्यात जुगार अड्ड्यावर केलेल्या या मोठ्या कारवाईने खळबळ उडाली होती. दिलीप लक्ष्मण माने वयवर्ष सत्तावन्न राहणार चोपडेवाडी, कृष्णात शिवाजी सुपनेकर वयवर्ष तीस माळवाडी, हनुमंत मारुती नलवडे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार माळवाडी, भारत शिवाजी पवार वयवर्ष बेचाळीस विट राहणार विटानाका तासगाव, बालेचंद यासीन सलामत वयवर्ष सहासष्ट राहणार चोपडेवाडी, धनाजी हनुमंत माने वयवर्ष बत्तीस राहणार चोपडेवाडी, नरेंद्र विलास कांबळे वयवर्ष छत्तीस राहणार तासगाव, उत्तम मारुती गराडे वयवर्ष पन्नास राहणार भिलवडी आणि राहुल संभाजी जाधव वयवर्ष सत्तावीस राहणार निमणी अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. जिल्ह्यातील अवैध धंदे उद्ध्वस्त करण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलेले आहेत. त्यानुसार विविध पथके कारवाईसाठी तैनात केलेली आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी गोपनीय माहिती यांना मिळाली आहे की पलूस तालुक्यातील खंडोबाचीवाडी येथे दिलीप लक्ष्मण माने हा पैसे लावून बेकायदेशीर स्वतःच्या फायद्यासाठी साथीदारांसह तीन पानी जुगार अड्डा चालवत आहे आणि यानंतर तात्काळ सायबर पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारवाईचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार पथकाने त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता पोल्ट्री फार्मच्या शेडमध्ये नऊ जण गोलाकार करून तीन पानी जुगार खेळत असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्या ठिकाणी छापा टाकून नऊ जणांना ताब्यात घेण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Palus.